हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला.
सॉरी बरं का ताई, माझी आरती चालू होती म्हणून घेतला नाही.
बरं बरं बोला ताई.
ताई मला आहे ना आजचा अनुभव सांगायचा आहे, आरतीचाच आहे, माझा 6वा गुरुवार आहे आज.
अच्छा अच्छा, अरे वा, बोला ना ताई.
तर ताई मी विचार बी केला नव्हता की मला आज आरती भेटेल म्हणून. अचानक आमच्या ताईला प्रॉब्लेम आला, त्यांचा नैवेद्य स्वामीकडं, स्वामीला नैवेद्य द्यायचा होता.
हा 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 हा. हा.
तर मग त्यांनी मला लावला आणि मग त्यांनी मला सांगितलं की तुला बनवावं लागेल म्हणून नैवेद्य.
अरे वा. <chuckles>
मी पहिले हो नाही त्यांना, आणि मग नंतर परत स्वामी जवळ बसले, म्हणलं स्वामीला माझ्या हातचा नैवेद्य खायचा असेल म्हणलं,
हम्म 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 हम्म. हम्म. बघा
म्हणून स्वामी इच्छा असेल म्हणलं. मग मी त्यांना सांगितलं आणि मग ताई मग मी घेऊन गेले.
किती छान. <chuckles>
पण मला माहिती नव्हतं की नैवेद्य घेऊन गेल्यावर आरती सुद्धा मलाच करावं लागेल म्हणून मी पहिले केली ताई.
अच्छा. किती छान ताई. कुठून बोलताय तुम्ही?
मोहिनी देशमुख बोलते मी नाशिकहून.
अच्छा, किती सुंदर. आणि आजचा दिवस किती छान आहे ताई.
हो ताई, गुरुवार आणि आज 6वा गुरुवार आहे माझा.
<laughs> हा.
आणि मी नैवेद्य करून नेला ताई, पण म्हणजे आता मी फराळीचं केलं नव्हतं ना, मग फराळीचं नव्हतं केलं, साधा साधाच नैवेद्य घेऊन गेले होते.
हा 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 हा
तर मी आता ताट पाहिलं ताई, त्या ताटामध्ये त्यांनी ठेवलेला लाडू होता का बेसनाचा, तोही ना टोकारलेला आहे थोडासा, तो खाल्ला असेल तसा.
हा. ओ, अरे वा, किती छान. <chuckles>
म्हणजे माझी इच्छा होती त्यांना बेसनाचा लाडू द्यायचा, पण मग त्यांनीच मला बेसनाचा लाडू दिला प्रसादामध्ये.
किती सुंदर ताई, किती सुंदर. <chuckles> मी शेअर करते हा ताई.
मला की कधी मी आरती करेन स्वामीची, मला कधी भेटन आरती करायला.
<chuckles> आणि आज इतक्या सुंदर दिवशी तुम्हाला मिळालं.
हो, गुरुवार आज आणि 6वा गुरुवार आहे माझा, मला असं इतका आनंद होता. पण स्वामींना मी नजरच देऊ शकत नव्हते, कारण की माझे हात पाय चरचर कापत होते.
<chuckles> अरे वा, खूप छान ताई.
हम्म.
मी शेअर करते हा ताई.
हो चालेल. श्री स्वामी समर्थ.
हं.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई.
श्री हो ताई, आज लक्ष्मीपूजन आहे, नरक चतुर्दशी आहे ना. दुपारून आपलं लक्ष्मीपूजन पण सुरू झालं आणि योग्य दिवशी तुम्हाला इतका सुंदर योग आले बघा.
पण ताई परत आहे ना, आमचे पैसे पण भेटत नव्हते, ते पैसे पण भेटले आज.
अरे वा, किती छान.
म्हणजे
काही सेवा दिली होती का कोणी तुम्हाला?
नाही, सेवा नाही दिली ताई, हेच गुरुवारच होता. तर दादांचं करते मी, अजित दादाचं बी आणि केंद्रे दादांचं पण करते ताई.
हा हा. अच्छा.
आता केंद्रे दादांना बरं वाटतंय ना?
हो ताई.
कारण की ते ना ऑनलाईन दिसतच नाहीत ताई.
हा, आता त्यांना डॉक्टरांनी कमी केलं ना जरा. त्यामुळे.
म्हणजे दिसतच नाही ताई, मी अजून 2-3 वेळेस बघते, परत रात्री पण बघते,
हा.
ऑनलाईनच दिसत नाहीत दादा.
अरे बापरे.
हम्म.
मग संध्याकाळी असतात ताई ते रात्री 8 ते 11 मध्ये.
हो का?
हा हा. हं. शेअर करते हा ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.